गहुली येथे क्रांतिवीर बिरसा मुंडा चौकाचे उद्घाटन. गहुली येथे बिरसा ब्रिगेड शाखा स्थापन. युवा नेते ययाती नाईक यांच्या अध्यक्षतेखाली बिरसा ब्रिगेडचे अध्यक्ष मारुती भस्मे यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न. समाजातील तळागाळातील सामान्यांपर्यंत होणाऱ्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्याचे कार्य सदोदितपणे बिरसा ब्रिगेड संघटना करीत असल्याने त्या कार्याची प्रेरणा घेऊन आज पुसद तालुक्यातील महत्त्वाचे गाव मानले जाणाऱ्या गहुली या ठिकाणी क्रांतिवीर बिरसा मुंडा चौकाचे अनावरण युवा नेते ययाती नाईक यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. तर गहुली येथे स्थापन झालेल्या बिरसा ब्रिगेड शाखेचे उद्घाटन बिरसा ब्रिगेडचे अध्यक्ष मारुती भस्मे यांच्या हस्ते फीत कापून शेकडो सर्व समाजाच्या उपस्थितीमध्ये उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी यवतमाळ जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष ययाती नाईक हे होते, तर उद्घाटक म्हणून बिरसा ब्रिगेडचे अध्यक्ष मारुती भस्मे होते. तसेच प्रमुख पाहुणे मार्गदर्शक म्हणून सामाजिक कार्यकर्ते तथा नगरसेवक साकीब शाह, बिरसा ब्रिगेड शाखा कारोळचे अध्यक्ष ॲडव्होकेट अजय ढंगारे हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून बिरसा ब्रिगेडचे मार्गदर्शक तथा माजी जिल्हा परिषद सदस्य गजानन उघडे, जय जवान माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष प्रकाश भोसले, गहुलीचे सरपंच नितीन कोल्हे, उपसरपंच विलास आडे, ग्रामपंचायत सदस्य सौ सविता पवार, बिरसा ब्रिगेडचे उपाध्यक्ष विठ्ठल मिरासे, आशुतोष नाईक, विद्यार्थी बिरसा ब्रिगेडचे अध्यक्ष अक्षय व्यवहारे, विद्यार्थी बिरसा ब्रिगेडचे उपाध्यक्ष अमय मेश्राम हे मंचावर उपस्थित होते. तर प्रमुख उपस्थिती म्हणून पत्रकार सुहास पवार, गजानन कळंबे, वैभव नाईक, शिरीष पाटील, राजपाल चव्हाण, रवींद्र आडे आणि इतर मान्यवर व गावातील प्रतिष्ठित नागरिक, गावकरी व युवक मंडळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होती. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य बिरसा मुंडा व हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक यांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. गहुली या ठिकाणी क्रांतीवीर बिरसा मुंडा चौकाचे अनावरण व बिरसा ब्रिगेड शाखा स्थापन सोहळा दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11 वाजता संपन्न झाला. प्रत्येकाने सर्वधर्म समभावाच्या विचारातून व माणुसकीच्या वागणुकीतून कार्य करून विकास साधावा असे प्रबोधनात्मक विचार कार्यक्रमाचे उद्घाटक तथा बिरसा ब्रिगेडचे अध्यक्ष मारुती भस्मे यांनी आपल्या उद्घाटकीय भाषणातून मांडले.
क्रांतीवीर बिरसा मुंडा की. थोडासा आवाज जास्त पाहिजे. क्रांतीवीर बिरसा मुंडा की. आपल्या इथं कार्यक्रम होत आहे, जे घरी बसून आहे त्यांनाही सुद्धा याचा आवाज गेला पाहिजे आणि ते घरून इथं आले पाहिजे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, सेवालाल महाराज की.
सर्वांना जय बिरसा. आज स्वातंत्र्य दिन. क्रांतीवीर बिरसा मुंडा यांनी आपल्या तळागाळातील मित्रांना जवळ करून, एकत्र करून, संघटित करून या इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं होतं. म्हणूनच या स्वातंत्र्य लढ्यामध्ये क्रांतीवीर बिरसा मुंडांचा सहभाग आहे. त्यांचे विचार, त्यांचे कार्य आपणही आचरणात आणत आहोत आणि त्यांच्याच नावाने असलेल्या बिरसा मुंडा ब्रिगेड या संघटनेच्या शाखा आपण स्थापन करीत असतो. आजची गहुली या गावाची ही 88वी शाखा पुसद तालुक्यामध्ये स्थापन झालेली आहे. मी एक उद्घाटक या नात्याने आणि बिरसा मुंडा ब्रिगेडचा अध्यक्ष या नात्याने आजच्या या बिरसा मुंडा ब्रिगेडच्या गहुली शाखेचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. संघटन शक्ती काय असते, स्वातंत्र्य मिळवण्यासाठी बिरसा मुंडांना काय हाल अपेष्टा सोसाव्या लागल्या हा इतिहास सर्वांना माहीत आहे. आपल्या गोरगरीब मित्राला जवळ करून त्यांना तीरकमटा चालवण्याचे प्रशिक्षण देऊन समोरून येणाऱ्या बंदुकीच्या गोळीला उत्तर देण्याचं काम हे बिरसा मुंडांची टीम काम करत होती. त्या संघटन शक्तीमुळे इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं. त्यांच्या राजवटीतून, त्यांच्या अत्याचारातून समाजाला मुक्त करण्यासाठी एक शक्ती निर्माण केली आणि ती शक्ती, ते विचार आजही कायम आहेत. आणि त्यांच्या विचारावर चालत असताना त्यांच्यामधले क्रांतिकारी निर्णय, क्रांतिकारी लढे, त्यावर पावलावर पाऊल टाकत आपण मुंगीच्या पावलाने का होईना हा विचार पेरत आहोत. आणि आज आपण पुसद तालुक्यामध्ये एका गावात एक, एका पाठोपाठ एक अशा शाखा होत असताना या ठिकाणी उद्घाटन होत आहे. बिरसा मुंडांचे कार्य, ब्रिगेडचे कार्य सर्व समाजासाठी आहे. या ठिकाणी जे आपण मान्यवर पाहता, सर्व समाजाचे मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे. या प्रत्येकाचं कार्य आपल्या बिरसा ब्रिगेडला नेहमीच राहतं. राजकीय क्षेत्रात असले तरी ययाती भाऊंचं सुद्धा बिरसा ब्रिगेडला मार्गदर्शन आणि सहकार्य राहतं, कारण ही एकट्याची लढाई नाही आहे, ही प्रत्येकाने आपल्यासोबत जे शक्य आहे तो वाटा उचलणे, ते कार्य करणे, हे यामुळेच हे सर्व काही शक्य होत आहे. बिरसा मुंडा ब्रिगेडच्या माध्यमातून आपण तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचत आहोत. त्यांच्या मग आरोग्यविषयक समस्या असो, तहसीलचे काही अडचणी असो, पोलीस स्टेशनच्या अत्याचाराचे प्रकरण सोडवण्याचे काम असो, आपण त्या माध्यमातून रस्त्यावर उतरून ते कार्य करीत आहोत. म्हणूनच आज आपण एका गावातील कार्याचा सारांश पाहून दुसऱ्या गावामध्ये शाखा ओपन होत आहे. हे कार्य असं चालू ठेवण्यासाठी आपण या गहुली गावामध्ये पर्यंत पोहोचलेलो आहोत. नायकांचं गाव म्हणून या गहुली गावाला ओळखल्या जाते. त्यांची ती पुण्याई आणि अशा पुण्याई प्राप्त गहुली गावामध्ये बिरसा मुंडा ब्रिगेडची शाखा स्थापन व्हावी, बिरसा मुंडा चौकासाठी मोठी जागा, मोक्याच्या ठिकाणी जागा उपलब्ध व्हावी, ही आमच्यासाठी खूप भाग्याची गोष्ट आहे. बजरंग आणि शंकरने मला सांगितलेलं आहे की या ठिकाणी सर्वांचंच ही शाखा उद्घाटन आणि या चौकासाठी जागा उपलब्ध करून देण्यासाठी सर्व समाजाच्या वतीने, ग्रामपंचायतच्या वतीने, या ठिकाणी पुढाऱ्यांच्या वतीने, सर्व समाजाच्या वतीने सहकार्य मिळालं.
संघटित राहिल्याशिवाय पर्याय नाही आणि विकासही शक्य नाही, असे ययाती नाईक, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष यवतमाळ यांनी बिरसा ब्रिगेड शाखा गहुली या ठिकाणी आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलत असताना सांगितले.
आज 15 ऑगस्ट आहे, स्वातंत्र्य दिनानिमित्त मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. आज भाग्य आहे की क्रांतिकारी भगवान बिरसा मुंडा यांच्या चौकाच्या अनावरणाकरिता मला इथं उपस्थित राहायला एक संधी मिळाली. त्यामध्ये मी आयोजकांचा इथं मी आभार व्यक्त करतो. आज जर बघितलं आपण ह्या भारतात मूळ हे आपण रहिवासी. आता तुम्हाला एक थोडक्यात माहिती सांगायचा विचार करत आहे मी की आदिवासी हा रानात जंगलात राहणारा, त्याचबरोबर बंजारी हा सुद्धा फिरता राहायचा. आता त्याचं नाव कसं पडलं, बन जा रहे है, म्हणजे बन म्हणजे जंगल. आमची लदणीचा व्यवसाय होता, मसाला आणि मीठचा आम्ही व्यवसाय करायचो. ह्या जंगलामधून त्या जंगलाच्या मार्फत आम्ही जाणं येणं करायचो. आपण चुलतेच भाऊ आहोत. जंगलाच्या त्या बाजूनं तुम्ही तर ह्या बाजूनं आम्ही. कुठेतरी ह्या आपल्यावर जे अत्याचार होत होते त्यासाठी बाबासाहेब आंबेडकर यांनी जी घटना आणली आणि आपल्याला संरक्षण दिलं, त्यांचा मी खूप खूप आभार व्यक्त करतो. इथे हे तिघ शक्ती, तीन शक्ती जर एक ठिकाणी जर राहिली तर कुठलीही बाहेरून एखादी जर शक्ती विनाश करण्यासाठी जर येत असेल तर आपण सहजपणे आपण एक तऱ्हेनं संघटित होऊन आपण लढू शकतो. त्यासाठी एक होणं फार गरजेचं आहे. आपल्या भाषणातून मारुती भस्मे साहेबांनी सांगितलं की आपण सर्व संघटित राहायला पाहिजे, हे अत्यंत गरजेचं आहे. येणारा काळ कसा राहणार काही सांगू शकत नाही. योगायोग मारुती भस्मे साहेबांनी मला सांगितलं की ही पहिली शाखा आहे 88 मधून की जे राजकीय व्यक्तीच्या हातातून उद्घाटन होत आहे. म्हणजे माझं भाग्य समजावं लागेल. 15 ऑगस्ट आताच 9 तारखेला आदिवासी दिन हे सुद्धा साजरा झाला. आपण आता सप्ताह साजरा करत आहोत असं समजायला काही हरकत नाही आहे. हे साजरा करत असताना आपण एक दुसऱ्याला घेऊन चालणं अतिशय महत्त्वाचा विषय आहे. आज आपण एक जर बघितलं, एक PO office जो होता तो पांढरकवड्याला होता. आपल्याला अडचण होत होती जाणं येणं, काही कामं होती, तर ती कामं मार्गी करण्यासाठी आपण पुसदला मनोहर भाऊंच्या माध्यमातून आपण तो एक तिथे शाखा ओपन करून घेतली की जेणेकरून शासकीय जे काही कामे असतील, योजना असतील, आपल्याला तिथं कागदपत्र देऊन आपल्याला ते त्याचा लाभ मिळावा. मी जिल्हा परिषदला उपाध्यक्ष असताना शिवाजीराव मोघे साहेब न्यायमंत्री होते, त्यावेळेस मी त्यांच्याशी चर्चा केली. सर्वांसाठी एक ऑफिस आहे, एक कार्य आहे, आमच्या समाजासाठी काय आहे तर काहीतरी आपण निर्णय लावावं. त्यांनी मग आपल्याला हे तांडा वस्तीचं एक छोटासा स्वरूप म्हणून त्यांनी एक आम्हाला काम दिलं आपल्याला. त्यांचा मी सुद्धा इथे खूप आभार व्यक्त करतो. असं जर संघटित राहिलो आपण, एक दुसऱ्यांना जर घेऊन चालत राहिलो तर विकास झाल्याशिवाय राहणार नाही. राहिला विषय आपल्या ह्या परिसरामधलं जी काही कामं राहिली असेल 100% तुम्ही मला सांगा. आता जे शाखा प्रमुख आहे ढगे भाऊ, तुम्हाला पण मी विनंती करतो की आपण संपर्कात राहावं. काही अडचण जर असेल तर सहजचपणे आपण चालता फिरता आपण कामं मार्गी लावू शकतो.
आता योगायोगाने तुमचं आज दुसरा एक नशीब या आपल्याला एक ॲडव्होकेट भेटलेले आहेत. अतिशय महत्त्वाचे विषय त्यांनी मांडलेली आहेत. जी घुसखोरी झालेली आहे तशीच आमच्या ह्याच्यातही सुद्धा घुसखोरी झालेली आहे. भामटा बंजारा म्हणून ते जे विषय चालू आहे त्याच्यासाठी पण आम्ही लढणं जाहीर आहे आमचं. तर त्यासाठी तुम्ही आम्हाला साथ द्या, आम्ही तुमच्या साथीला सोबत आहोत. ह्या चुकीच्या पद्धतीनं जर होत असेल कामं तर 100% आपण, तुम्ही जसं मला आशीर्वाद दिलं की पद मिळाल्यानंतर हे काम मार्गी लावा, पद मिळू द्या, मिळालं नाही मिळालं तरी आपण लढू, त्या विषयाला नाही आहे. अशा पद्धतीनं जर कोणी आपल्यावर जर अन्याय करत असेल तर आपण मागं राहायचं नाही. यासाठी सर्व एकत्रित राहणं फार गरजेचं आहे. येत्या काळात जी काही महत्त्वाची कामं असेल आपल्या सर्व समाजान बांधवांकडनं मी विनंती करतो की आपण रीतसर यावं, बैठका घ्यावं, काय नियमानं आपण मार्ग काढू शकतो. कुठल्या कामाला समजा वेळ लागत असेल, उशीर होत असेल, पण तरी का न हो, पण आपण झटून रटून ते काम पूर्ण करून घेण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. आज इथे मला इथे बोलवलं, माझं चांगलं स्वागत केलं, मान सन्मान दिलं, या आयोजकांचं मी इथे माझ्याकडनं मी खूप खूप आभार व्यक्त करतो आणि मी इथे थांबतो. धन्यवाद.
यावेळी मान्यवरांच्या हस्ते बिरसा ब्रिगेड शाखा गहुलीचे अध्यक्ष बजरंग ढगे, उपाध्यक्ष राजू कळंबे व आकाश ढगे, कार्याध्यक्ष शंकर ढगे व संतोष ढगे, सचिव दिनेश ढगे व सदाशिव ढगे, सहसचिव अश्विन ढगे व अमोल कळंबे, कार्याध्यक्ष चेतन ढगे व शुभम ढगे तसेच अजय ढगे, सल्लागार विश्वास कळंबे यांच्यासह सर्व कार्यकारिणी सदस्य यांना शेला देऊन त्यांच्या नियुक्ती करण्यात आल्या, तसेच त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. या उद्घाटन सोहळ्याचे प्रभावी सूत्रसंचालन व उपस्थितांचे आभार सामाजिक कार्यकर्ते रुपेश जाधव यांनी मानले.